हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. मी आहे Nirmala Pathade. तर आज किती वाजता? आठ वाजता जो वावरात हजर आहे. आज आहे उक्त आणि मनमुक्त. घ्या किती बी, मग किती घेतलं मनमुक्त बस दाखायचं तुम्हाला वावर तिघींनी. <laughs> एवढा पट्टा.
दाखवते व्हिडिओ व्हिडिओवाला दाखव.
हा हा उक्त आणि मनमुक्त आहे. तर बायानी वावर किती घेतलंय खुरपायला. एक ह्या कोसाला तर एक त्या कोसाला. आज जशी चिंध्या लोंबायची बारी आली.
बिगर भाकरीच्या.
<laughs> बिगर भाकरीच्या पैसेच कमायचे, काल भाकरी खायच्या मग.
कमायचे पैसे.
<laughs> गाडग्यात ठेवायला नुसते ठेवायचे आणि त्याच्याकडे पाहायचं.
सकाळीच घाम, सकाळीच घाम निघाला.
हा <laughs> सकाळ सकाळ घाम निघाला आमच्या बायांचा.
नऊ वाजताच.
जीजा मेरी
माझ्या बाबा अकरा वाजता यांनी निम्मा वावर घेतला.
<laughs> होणारच म्हणा अकरा वाजता निम्मा वावर.
आजच खुरपणी बी उद्या येत नसतो डायरेक्ट.
हा रोज रोज तुमच्याच वावरात यायला टाइम नाही आम्हाला.
दुपारी.
आम्हाला लय सुपारी आहेत. जीजा मेरे झुमके लगे.
आणि आता नाही ते त्यांच्या कामाला अकरा आणि बारा वाजता आपण ते तसंच नऊ वाजता गेलं ना, नऊ ते दोन आणि दोन वाजता आल्यावर दुसरीकडे जाता येते तीनला.
हा
मग म्हणजे अठरा बायांचे तशीच करती.
कोणती आठ? हा ते सविता सासू ना.
हा, नऊ वाजता आली तर दोन वाजता सुटले का घरी जायचं, आपलं जेवायचं खावायचं, तीन वाजता परत यायचं.
हम्म. हा
पावणे चारशे रुपये रोज होतोय ना.
हा हा. <laughs>
हा, बायको जाऊ सांगतो, बायको कवा येऊ पण ते आम्ही जगू.
मग काय. हा हा
दिवसभर कुठं पडावं लागत ना. आता बाई कामाचं करावं लागत.
दुपारून आल्यावर मग शेरडं करडं माणूस नाही का, दोन वाजता आल्यावर समजा येऊस तेव्हा तीन का व्हायना, दोन चार तास शेरडं किती सरतील?
हा मग घरी आणि हा घरचं काम होतं ना, खुरपायचं होतं घरचं, कोणतं होतं.
काही होते ना घरातलं काम.
हा
नऊला गेलं निदान जुनं भांडे जर राहिले तिथून आल्यावर हे होतं, चालू होतं.
हा
याच्यातच करायचं आता दुसऱ्या खुरापणी.
हम्म.
असं
आणि सकाळ सकाळ काही नाही लवकर आवरून उलट आहे ना काम पण जादा होतं रानात पण.
रानात होतं घरचं होतं.
घरचं उरकत पटापटा उरकीत माणूस धाकानी, आणि रानात बी लोकांचं काम पाणी नाही प्यायला बसत बाया, काही नाही लवकर गेलं नाही का मग. आणि ते टायमाने अकरा वाजता म्हणलं का अकरा वाजता घरून निघायचं, जाऊस तर कसे साडे अकरा वाजतेत. आणि काम तरी किती होतंय, पण लोकाला तोच टायमिंग पटतोय.
हा नऊला आला तर अकरा वाजता दोन माणसं लागले.
हा
दुपारचं काम अकरा वाजता होते.
हा.
पाऊस पडला का अरे अरे हो झाला म्हणजे
<laughs> झाला काय सुरू पाऊस?
रे बाबा जरा
येऊन द्या बा, आपण चट नंतर खुरपू याच्यात काय पाऊस आला तरी खुरपीत येणार आहे. आई आई लय शांत शांत.
बरं माहिती मग बोल
<laughs>
जरा दाट
म्हणले होय
पावसाला दाट चांगली चांगली तुमची मालती दाट.
पा मी घरात काय करीत होते का बाई तेव्हा आम्हाला वाटतं आंघोळ करीत होते.
बाथरूम आले झाडी झाडून घ्यावं पाणी मग परत झाडून पेटी पाणी तापलं, मग दात घासले, तोंड धुतलं, चहा पेली, पीठ मळलं जवळ, मग आंघोळ
हम्म. मी उठले बाथरूमला जाऊन आले आणि भांडे गोळा केले, झाडून घेतलं, पाणी तापलं तवर
भांडे पीठ मळल्यावर भांडे घासले,
आंघोळ केली आणि मग घर सारलं.
आंघोळ केली, टमाटे काटले,
घर सारून झाले शेळ्या खाली झाडाला गेले, शेळ्या खाली झाडून आले
दाट तुला लावली, घर वाटा झाडा, परत
आणि मग खिचडी परतली, चहा केला आणि खिचडी परतली.
मग तुला फोन केला, माईला चहा केला तवर मग चहा चहा आपलं गाज कवा जेवण
मग काय
अकरा बारा वाजता एक वाजता
नाही अकराला जेवायला बसू आपण.
काय कवा
मग रात्री काय झालं बरं का, रोजच्या भरोश्यावर मी रोज आपण कामन गेल्यावर दोन पाता खुरपीत असेल घरच्या, तसं इथून गेले तुमच्यापासून बसले वावरात खुरपायला आणि इकून पात गेली आणि तिकून अर्ध्यात आली आणि कडीची पात होती, थोडं गवत होतं, थोडा टाइम लागला. म्हणलं घ्यावा एवढी, तवर मी घड्याळीकडे मोबाईलकडे बघितलंच नाही. पावणे आठ <laughs> पावणे आठ वाजेपर्यंत खुरपत होते मी रात्री.
बर बाई.
<laughs>
अंधार पडला ना.
हा हा खुरपायला दिसत होतं, पण घड्याळीत बघितलं आयो म्हणलं पावणे आठ वाजले, म्हणलं चला आपल्याला काय येडबीड लागलं काय. मीच मला म्हणते मला काय येड लागलं काय का
बरं म्हणजे लोक माशी जाणार येईल येड लागली तिला अंधार पडायला कळा ना.
कळा ना. <laughs> लोकांचं काय भेव आला म्हणा, मी कुठं लोकांच्या वावरात होते, माझ्याच वावरात होते.
अगं पण तेच ना अंधार पडल्यावर का ते मला खूप बांध ना आता काढ
हं.
व्हिडिओ तरी कवर काढ माणसं.
एवढे काय नका घेऊ बरं का,
का मग
बर
लय लांब होते मला इथून तर इथवर.
मग निम्म घेते नाही
असे असे घे, एवढेच घे, पटपट लय फिरायला लागत,
आम्हाला तसंच आहे.
लय फिरावं लागत ना मग लय लांब.
बर बर
मग दोन रांगात मग ते मग हेच होते.
आज करा मग, तास तास घ्या आपलं हे मध्ये तास घ्या.
हा एक एक तास घेतलं म्हणजे टपकन लागेल.
ही कपाशी ती कपाशी सुरू सुरू लागन, ही कपाशी ती कपाशी.
पण
आता घ्या एवढी पात आहे का नाही,
अगं ही कपाशी हे घेतलं का दुसऱ्या वेळेस एक जणीला तरी हे येते
लय हात लांबावं लागेल.
हे सुटत
हा काय नाही
मी घेईन एवढी बार ते ओढून, एवढी बार ते ओढून घेईन. आणि
एवढी बार नाही प्रत्येक वेळेस.
प्रत्येक वेळेस काय लिहून द्यायचं, ही कपाशी तर ही कपाशी एवढंच घ्यायचं.
हा आणि आता दुसऱ्या पाचाला कुठं बस
मी होय मी इथं बसन, इथं बसन, इथं इथं
नाही ऐक ना आता ही ही कपाशी ही कपाशी ही कपाशी ही कपाशी घेतल्यावर हे बंद राहते ना तर डोकं चालतं.
आणि कस काय राहीन इथं मी बसल्यावर, आणि इथं तुम्ही नाही बसायचे का? इथं आई बसन आणि कस काय राहीन,
काय
जाऊन सुरू सुरू लागते आणि काहीतरी.
हा मोकार हात पाय चालत. आपलं कसं बारके घेतले म्हणजे टुपकून लागत त्याचं बारकं मोकार.
बरं चला कसं घ्या. आणि मग मी तर मी पण आईचं बरं निम्म्याच्या याच्यात निम्म्याच्या पुढून हे घेते,
हा मग ते सांगायचं
तुमच्याकडची बी पात इकडची बी घेते.
आता लांब मस्त पात मस्त आहे जाते, पण ते त्याच्यापेक्षा आपले फुटकून लागले म्हणजे आता
हा बरं तसं घेऊ. नाही तुम्ही म्हणले दोन दोन, मग म्हणलं आता दोन दोन मला वाटत होतं लय जादा होतंय, पण मी म्हणलं जाऊन दे यांना जमत आहे तर घ्या मग.
दोन तास किती तास झाले आपले? एक, दोन, तीन, चार, पाच तास.
मग रान रपा रपा उरकन ना.
काय जाऊन द्या हो, लय लोटंगळ घेण्यापेक्षा आहे ना तसं बी उरकन
पाच तास झाले सारे. हा. आई दमानी घ्या.
नाही.
पाच तास झाले. हा. मागं जाण पुढे या करू तवर.
चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. बाय. व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा. <laughs> अजून काय
पाठवा.
<laughs> घेण्या देण्याची फुकटच.
हा.